हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता गुड मॉर्निंग म्हणजे गुड आफ्टरनून झाली असेल, पण असू दे तरी पण गुड मॉर्निंग पण आणि गुड आफ्टरनून पण दोन्ही माझ्याकडून तुम्हाला. आणि आता आमचे चाललंय शेवचे लाडू बनवायचे, अशी मस्त अशी. आईंचं चाललंय भरून द्यायचं, ह्यांचं चाललंय तळायचं आणि माझं चाललंय चुरायचं. हो का, असं थोडं थंड होऊन द्यायचं, लय पण नाही थंड, नाही तर मग चुरत नाही. आणि तुम्ही म्हणसाल ताई आज मग तुम्ही सगळं केलं तर आम्हाला जायचंय एम I D C. तुम्ही म्हणसाल आता एम I D C कशाला जायचं, तर ह्याचं साहित्य आणायला जायचंय. काय कमी पडले ते सगळं व्यवस्थित घेऊन यायचं. परत ना पिशव्या, कॅरी बॅग असं बरंच लागतं ना. आणि आमच्या कॅप पण सगळ्या यूज करून यूज करून खराब झाल्या ते, त्याच्यामुळे ती पण आणायची आहे. काळजी घेणं कसं गरजेचंच आहे. म्हणून आज आम्ही जाणार आहे. तुम्हाला काय काय आणतो हे पण दाखवतो आल्यानंतर ना. तर असू दे, चल. हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला गुड आफ्टरनून. आणि झाले आपली हे बघा फायनली छान अशी पेड्यासारखे झाले सॉफ्ट लाडू, मस्त अशी. कसे झाले?
मस्त.
आणि ह्याची कळी आम्ही हाताने चुरली आहे, एवढी सॉफ्ट ही होती चुरताना, हाताने छान अशी चुरली. तुम्हाला व्हिडिओत पण दाखवली आहे. काजू वगैरे मनुके लावून मस्तपैकी छान असे हे कळी पा कळी पाडून लाडू, शेवचे लाडू ह्याला म्हणतात. म्हणजे तुम्हाला प्रोसेस तर आता ह्या व्हिडिओत दाखवली. शेव तेलात तळायची आणि ती चुरायची आणि पाकात टाकून छान असे लाडू बांधायचे. तर झाले, आता आम्हाला जायचे बाहेर, तुम्हाला तर माहितीच आहे, व्हिडिओ सांगितले. तर टाका, ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची आहे ना त्यांनी घेऊ शकतो. आता आपल्याकडचं लोणचं तर संपले, पण आपण आता शेवचे लाडू, गावरान तुपातले रव्याचे लाडू, गावरान तुपातले शेंगदाण्याचे लाडू, साधे शेंगदाण्याचे लाडू, चिवडा, धपाट्याचं पीठ, शंकरपाळी, मिठाची पण शंकरपाळी आणि कापण्या. म्हणजे आणि ह्यातलं तुम्हाला सगळं भेटेल. आणि तुम्हाला जर एखादं प्रोडक्ट हवा असेल ना, फक्त क्वांटिटी एका किलोची ठेवायची आणि तुम्ही ऑर्डर टाकायची, तुम्हाला ती बनवून भेटेल. तर असू द्या, म्हटलं मस्तपैकी व्हिडिओ काढावा. लाडू बनवलेला. इतके दिवस डाळच वाळत नव्हती, पण काल जरा ऊन पडलं होतं त्याच्यामुळे डाळ वाढली वाळली मस्त अशी. आणि डाळ भरपूर छान वाळली ना, मग लाडू खूप चांगले पण होतात आणि खूप दिवस राहतात पण त्याच्यासाठी. तर आता याच्यातले ऑर्डर द्यायची काय, आणि तुम्ही ऑर्डर टाकल्यानंतर पण तुम्हाला भेटतील. तर म्हटलं मस्तपैकी काढावे व्हिडिओ. झाला तर आवरलं, जायचं का आता? जायचं फिरायला, हिला फिरायला घेऊन जायचंय. उद्या ट्रेन खोलणार आहेत का नाही काय माहिती. उद्या एक तारीख आहे ना, खुलल्या तर उद्या जाईल, नाही जर समजा ही झालं तर परवा जाईल, आणि नाहीच उघडलं तर इथंच राहील. <laughs> उलट लय भारी इथंच राहिल्या. पण चाललंय तिथं. काल तिला बळच ठेवून घेतली होती, म्हणली होती बसनी जाती, पण नको म्हटलं, राहा दोन दिवस आणि मग नंतर न जा. तर म्हणली बरं.
तर असू द्या, घ्या तुम्ही सगळेजण. आणि गावरान खायला तेल सुद्धा फ्रेश तेल वापरलंय आपण, जेमिनी रिफाईंड ऑइल वापरतो आपण मस्तपैकी. आणि फ्रेश तेल हे, हे दोन किलो लाडू केले ना आपण, दोन किलो बेसन पीठ आणि ते की त्याला तेवढंच आपण तेल वापरायचं. परत ते तेल आम्ही आमच्या भाजीत ऍड करतो आणि तुम्हाला दुसरं डब्यातलं तेल होतून त्यात फ्रेश. तुम्ही प्रत्येक व्हिडिओ व्हिडिओ चेक करा, कढईत का नाही फ्रेशच तेल असणार, कारण की तेलामुळेच बरेच घसाचा प्रॉब्लेम, असं काय आजारी वगैरे लहान मुलं वगैरे हे तेलामुळेच होतं. म्हणून आम्ही सगळ्यात जास्त काळजी स्वच्छतेची आणि तेलाची घेतली, जेणेकरून तुम्हाला आजार वगैरे दुसरं काय हे होऊ नये. हे उलट पौष्टिक आहे आणि हेच खावा, चांगलं राहावा तुमच्या छोट्या छोट्या मुलांना पण. आणि हे ताईसाहेबांनी एका घेतलेत ना, ती त्यांनी त्यांच्या मुलासाठी दोन किलो लाडू घेतलेत हॉस्टेलवरती द्यायला, जेणेकरून रोज सकाळी एक नाश्त्याला खाल्ला. ह्याच्यासोबत रव्याचे लाडू घेतलेत, चिवडा घेतलाय आणि एका ताईसाहेबांनी त्यांना पिकनिकला जायचे त्याच्यासाठी घेतले ते. आणि आता आपल्या लक्ष्म्या तर आलेले तुम्हाला माहितीच आहेत, लक्ष्म्या, गणपती, आणि त्याच्यात पण तुम्ही घेऊ शकता. प्रसादाला तुम्ही म्हणला ताई आम्हाला प्रसाद वाटायचा आहे, तर असे छोट्या साईजचे लाडू बनवून भेटतील. आणि बेस्ट म्हणजे सगळे तुम्हाला पण म्हणतील ताईंनी प्रसाद खूप छान दिला करून. कसं ह्यांच्या इकडे देतात का नाही, अख्ख्या बिल्डिंगचा गणपती असतो, प्रत्येकाने एक एक दिवस प्रसाद वाटायचा आहे. एक जणांनी आज हिनं, उद्या मी, परवा दिवशी त्यांनी, असं. तर तुम्ही आधी चार आठ दिवस कुठे राहता ह्याच्यावरती अवलंबून आहे कुरिअर कसं येईल म्हणून. मग आधीच तुम्ही आठ दिवस ऑर्डर देऊन ठेवली, मी करून तुम्हाला पॅकिंग करून कुरिअर करून दिलं, आलं की तुम्ही आपलं प्रसादाला वगैरे वाटू शकता. लक्ष्मण पुढे ठेवायला पण असं छान दिसतात पण, आणि सॉफ्ट पण आहेत भरपूर. तर घ्या सगळ्यांनी आस्वाद घ्या. आता लोणचं तर संपले, तुम्हाला माहिती आहे, लोणचं आपण पुढल्या वर्षी लवकरात लवकर घालू. पण आता हे जे आहे ना ते घ्या तुम्ही आणि टेस्ट सांगा. हिला तर खूप आवडले. हे म्हणजे मी कापण्या आणि शेवचे लाडू खाल्लेच नव्हते, एवढे चांगले शेवचे लाडू आणि कापण्या असतात. रव्याचे लाडू तर हिला खूप आवडतात, ते पण रव्याचे लाडू पण खाल्ले. तर असू द्या, आम्ही पण खातो, तुम्ही पण खावा आणि टाका ऑर्डर. बाय सगळ्यांना. आणि धपाट्याचं पीठ पण आपण एक वाढवले, धपाट्याचं पीठ पण मी संध्याकाळी तुम्हाला, मी काल शुभ्राला घेऊन कटिंगसाठी गेलते त्याच्यामुळे दळलेला नाही दाखवता आला मला, पण पुढल्या वेळेस तुम्हाला नक्की दाखवेल आणि संध्याकाळी धपाटे करून दाखवते त्या पिठाचे आपण कसे धपाटे बनवणार. किंवा तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही पीठ घ्या आणि माझ्या यूट्यूबवर बघू शकता रेसिपी कसं काय बनवायचं. एक नंबर धपाटे लागतात है ना. तर असू द्या, बाय.